दोनवडे कोल्हापूर शहरापासून फक्त सात किलोमीटर अंतरावर भोगावती नदीकाठी वसलेलं, सांस्कृतिक वारसा लाभलेलं, ग्रामदैवत ज्योतिबाच्या आशीर्वादाने संपन्न झालेलं गाव दोनवडे. हे गाव फक्त भौगोलिक सीमांनी नाही, तर एकतेने, प्रगतीने आणि दूरदृष्टीने ओळखलं जातं. आजच्या घडीला गावातील प्रत्येक वस्तीला पक्के रस्ते जोडले गेले आहेत. घर तिथं रस्ता ही संकल्पना राबवली गेली आहे. तसेच लोकसहभाग आणि शासन प्रयत्नातून पाणंद रस्ते खुले करण्यात आले आहेत. शिक्षणात तंत्रज्ञानाची जोड देत जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत ई लर्निंग क्लास आणि संगणक कक्ष सुरू करण्यात आले आहेत. त्यामुळे मुलांच्या डोळ्यात डिजिटल युग उजळलं आहे. त्याचबरोबर चिमुकल्यांसाठी चार अंगणवाड्या चालवल्या जातात. गावाच्या विकासाचं मुख्य केंद्र असलेली स्वमालकीची ग्रामपंचायत इमारत ही आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून विकसित करण्यात आली आहे. या इमारतीमुळे नागरिकांना सर्व शासकीय सेवा एकाच ठिकाणी सोयीस्कररित्या उपलब्ध होत आहेत. ग्रामपंचायतीच्या कामकाजात पारदर्शकता, गती आणि कार्यक्षमतेचा नवा अध्याय या आधुनिक इमारतीमुळे सुरू झाला आहे. वृक्ष लागवड, गणेश मूर्तीदान, एक मूठ रक्षा यासारख्या उपक्रमांमुळे गावात पर्यावरण संवर्धनाला प्राधान्य मिळतं. गावाच्या विकासाची किरणं आता सूर्यापासून येतात. सौर ऊर्जेच्या प्रकल्पांमुळे Grampanchayat Donawade वीज बचतीचा आणि शाश्वत विकासाचा आदर्श निर्माण करत आहे. देवालय सेवा संस्था, दूध संस्था, गिरण विभागासह पस्तीसहून अधिक घरांमध्ये सौर ऊर्जेचा प्रकाश झळकतो आहे. चूल मूल संकल्पनेच्या पलीकडे जाऊन महिला सक्षमीकरणासाठी गावात महिला ग्रामसभा आयोजित करण्यात येते. महिलांचे प्रश्न समजून घेत सोडवणूक केली जाते. बचत गटांना शासन योजनांमधून सहाय्य देऊन त्यांना स्वावलंबी बनवण्यात आलं आहे. आरोग्य सेवेतही दोनवडे गाव मागे नाही. आरोग्य केंद्रांचे नूतनीकरण करण्यात आले आहे. रक्तदान व आरोग्य शिबिरे, तपासणी मोहिमा यामुळे आरोग्यदायी समाज निर्माण होतोय. शासनाच्या विविध योजनांचा प्रभावी वापर करून ग्रामपंचायत दोनवडेद्वारे गावाचा सर्वांगीण विकास साधला जातो. आज दोनवडे केवळ एक गाव नाही, तर ग्रामविकासाचं सशक्त मॉडेल आहे.